होईल हे झाडू तुम्ही संध्याकाळी पंचनामा कसला करणार कलेक्टर नाही असे पंचनामे होत नाही असे पंचनामे बेकायदेशीर आहेत जे अधिकारी असे पंचनामे एक एक वर्ष उशिरा करतात ना त्या अर्थी ते मॅनेज करतात असं होत नाही कधी पंचनामा ज्या दिवशी नुकसान झालं त्या दिवशी संध्याकाळपर्यंत दोन दिवसात पंचनामा झाला पाहिजे आणि ते झाडं निघून जातील तुम्ही घरच काढून घ्याल निघाल्यानंतर पंचनामा करायचा कशाचा पंचनामे झाले पण मदत नाही भेटली मदत देतील ना असं ठीक आहे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे खास करून उत्तर महाराष्ट्रात सध्या नऊ दहा हो दिवस झाले काय परिस्थिती राज्याची आणि काय तातडीने कारवाई होणार ही सगळी गोष्ट खरी आहे की अतिवृष्टीमुळे अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे काल परवा मला माहीत पडलं की नंदुरबारमध्ये सुद्धा अवकाळी पावसामुळे काही घरांची पडझड झालेली आहे शिवाय ज्या काही फळबागा आहेत त्या फळबागाचंही अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत दुर्दैवानं यावर्षी अवकाळी पाऊस जास्त दिवस आहे आणि शिवाय मोसमी पाऊस सुद्धा बिफोर द डेट म्हणजे लवकरात लवकर अठ्ठावीसशे एकोणतीस तारखेला महाराष्ट्रात येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे त्यामुळे तोपर्यंत कंटिन्युअसली पाऊस पडून या ठिकाणी वातावरण मध्ये खराब होऊ शकतं नागरिकांनी या सर्व गोष्टीचा अंदाज जो हवामान विभागाने दिलेला आहे त्याच्या संदर्भात अलर्ट राहण्याची आवश्यकता आहे त्या संदर्भात त्यांनी अलर्ट राहावं आणि सरकार जिथे जिथे काही अडचणी येईल त्या शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा नागरिकांसाठी ज्यांची घरं गेले त्यांच्यासाठी सरकार त्यांच्या पाठीची